नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine च्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो आणि आजची आपली पहिली बातमी आहे राजकीय वर्तुळातून. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी कुणाल कामरा प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. एका संकेतस्थळाला दिलेल्या मुलाखतीमध्ये आपली प्रतिक्रिया देताना शिंदे म्हणालेत की विनोदाला सुद्धा एक मर्यादा असते. सध्या सुरू असलेलं प्रकरण हे सुपारी घेतल्यासारखं आहे. कामराने सुप्रीम कोर्ट, पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांवर देखील वक्तव्य केलं होतं. तोडफोडीचं समर्थन मी करत नाही, परंतु क्रियेला प्रतिक्रिया ही येतच असते, असं eknath shinde म्हणाले. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने रचलेल्या आणि सादर केलेल्या उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरील आक्षेपार्ह गाण्यामुळे शिंदे गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी त्याचा निषेध म्हणून जिथे कामराने सादरीकरण केलं त्या अंधेरीच्या स्टुडिओची तोडफोड केली. eknath shinde पुढे म्हणाले की कामरा जे करतोय ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, तर तो कुणासाठी तरी काम करत असल्यासारखं आहे. स्टुडिओची जी तोडफोड झाली त्याचं मी समर्थन करत नाही, मात्र कॉमेडीला एक लेव्हल असते, अन्यथा क्रियेला प्रतिक्रिया ही येणारच. मी प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देत नाही, उलट शांत राहून न्याय मिळवून देण्याचं काम करतो, असंही eknath shinde म्हणाले. यानंतरची बातमी आहे एस टी संदर्भात. राज्य परिवहन महामंडळात वर्षानुवर्ष एकाच पदावर ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. एस टी महामंडळात एकाच मुख्यालयात तीन वर्षांपेक्षा जास्त काळ कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांच्या तातडीने बदल्या करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी महामंडळाला सोमवारी दिलेत. यामुळे राज्यातील सुमारे एक हजार अधिकाऱ्यांवर बदलीची टांगती तलवार आहे. एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली विविध कामगार संघटनेने प्रताप सरनाईक यांची भेट घेतली होती आणि त्याबद्दल त्यांनी एक निवेदन दिलं होतं. अधिकारी वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी असल्यामुळे काही ठराविक कर्मचाऱ्यांशी त्यांचे हितसंबंध निर्माण होतात, त्यातून आर्थिक गैरव्यवहार होण्याची शक्यता बळावते. अनेकदा याचा उपयोग महामंडळाच्या कामांव्यतिरिक्त अन्य कामांसाठी देखील होतो, त्यामुळे सामान्य कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो. याचा एकत्रित परिणाम एस टी सेवेवर होतो. अधिवेशन संपल्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून बदल्यांबाबत योग्य निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन प्रताप सरनाईक यांनी दिलंय. यानंतरची बातमी आहे प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भात. छत्रपती शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणारा प्रशांत कोरटकर याला सोमवारी तेलंगणा येथून कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानंतर आज सकाळीच त्याला कोल्हापुरात आणण्यात आलंय. अनेक दिवस तो पोलिसांना गुंगारा देऊन आपला ठाव ठिकाणा बदलत होता, त्यामुळे पोलिसांना शोध घेणं अवघड झालं होतं. पण पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत तेलंगणातून त्याला अटक केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याने महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना त्याने धमकावलं सुद्धा होतं. या प्रकरणी प्रशांत कोरटकर याच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच नागपूर इथे सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याने अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी कोल्हापुरात प्रयत्न केला होता. दरम्यान कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने त्याला काही अंशी दिलासा दिला होता. मात्र विविध संघटनांच्या दबावामुळे त्याचा अर्ज फेटाळण्यात आला. त्यानंतर त्याने मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जासाठी प्रयत्न केले होते. जुना राजवाडा पोलीस त्याच्या शोधात होते. मात्र अटकेच्या भीतीने तो विविध ठिकाणी पळ काढत होता. त्यामुळे त्याचा निश्चित असा ठाव ठिकाणा लागत नव्हता. पण अखेर त्याला तेलंगणातून अटक करण्यात आली. यानंतरची बातमी आहे, भारतातील सर्वोच्च न्यायालयात देखील आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच ए आयचा आणि मशीन लर्निंगचा वापर केला जातोय. न्यायालयीन प्रक्रिया अधिक प्रभावी आणि जलद करण्यासाठी न्यायालयांमध्ये ए आयचा वापर सुरू झालाय. या संदर्भातील माहिती केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी राज्यसभेत दिली. केंद्रीय मंत्री मेघवाल यांनी राज्यसभेत बोलताना असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयातील घटनापीठाच्या खटल्यांमधील तोंडी युक्तिवाद आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने भाषांतरित केले जात आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर प्रामुख्याने तोंडी युक्तिवाद लिहिण्यासाठी, केस दाखल करण्यासाठी आणि कायदेशीर कागदपत्रांचं भाषांतर करण्यासाठी केला जात आहे. न्यायालयीन निर्णय घेण्यासाठी त्याचा वापर केला जात नाही. या उपक्रमाचा उद्देश केवळ न्यायालयाच्या कामकाजाला गती देणं नाही, तर न्यायाधीशांना कायदेशीर संशोधनात मदत करणं देखील आहे, असंही मंत्री मेघवाल यांनी स्पष्ट केलंय. अठरा भारतीय भाषांमध्ये निकालाचं भाषांतर करण्यासाठी ए आय या साधनांचा वापर करत आहे. आता या अठरा भाषांमध्ये हिंदी, तमिळ, बंगाली, तेलुगू, मराठी, उर्दू, गुजराती, कन्नड, पंजाबी, मल्याळम, आसामी, ओडिया, नेपाळी, काश्मीरी, कोकणी, संथाली, गारो आणि खासी या भाषांचा समावेश आहे. यानंतरची बातमी आहे I P L संदर्भात. ऋषभ पंतच्या नेतृत्वाखाली लखनौ सुपर जायंट्सला पहिल्याच सामन्यात पराभव पत्करावा लागलाय. दिल्ली कॅपिटल्सने संघावर पहिल्याच सामन्यात दमदार विजय साकारत सर्वांनाच मोठा धक्का दिला. आशुतोष शर्माने तुफानी फटकेबाजी करत दिल्लीच्या संघाला अखेरच्या षटकात लखनौच्या संघावर विजय मिळवून दिला. लखनौच्या संघाने यावेळी दोनशे नऊ धावांचा डोंगर उभारला होता. यावेळी या आव्हानाचा पाठलाग करताना दिल्लीची पाच बाद पासष्ट अशी अवस्था होती. पण त्यानंतर आशुतोष फलंदाजीला आला आणि त्याने सामन्याचा नूर पलटवला, कारण दिल्लीने हा गमावणारा सामना अखेरच्या षटकात फक्त एक विकेट राखून जिंकला. दिल्लीचा संघ दोनशे दहा धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरला खरा, पण शार्दूल ठाकूरने आपल्या पहिल्याच षटकात दिल्लीला दोन धक्के दिले. पण या सामन्यात इम्पॅक्ट खेळाडू म्हणून आलेल्या आशुतोष शर्माने हा सामना एक हाती फिरवला. आशुतोषने एकतीस चेंडूत सहासष्ट धावांची खेळी साकारली आणि त्यामुळेच दिल्लीला लखनौचा अखेरच्या षटकात पराभव करता आला.
ऋषभ पंतकडून यावेळी सर्वांनाच मोठी आशा होती, कारण तो दिल्लीच्या संघाविरुद्ध खेळत होता आणि लखनौसाठी त्याचा हा पहिलाच सामना होता. पण ऋषभ पंतला यावेळी भोपळाही फोडता आला नाही आणि त्यामुळे सर्वांची निराशा झाली. तुर्तास या बातमीपत्रात मी इथेच थांबते, पण राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील अशाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिन माध्यमातून घेणार आहोत. आजच्या भागात इथेच थांबते, पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.